राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या घरी निरगुडसर येथे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. या प्रसंगी ते म्हणाले की अनेक वर्षापासून गणेशोत्सव सण हा मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणावर साजरा करत असतो. माझी सर्व गणेश भक्तांना आणि नागरिकांना विनंती आहे की आपण गणेशोत्सव साजरा करत असताना साधेपणाने साजरा करावा. गणपती बाप्पा न मागता सर्व काही देत असतो. महाराष्ट्रातील सर्वांच्या जीवनात आनंद निर्माण होऊ दे, तुमचे चांगले आशीर्वाद लाभू दे असं म्हणून महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल सावळे यांनी घेतलेली ही प्रतिक्रिया पाहूयात.
घरी अ, गणपती बाप्पाचं आगमन आलं आहे. काय मनामध्ये मागणी केलेली आहे? गणपती बाप्पाची आत्ताच नुकतीच आरती झालेली आहे. काय इच्छा व्यक्त करा, गणपती बाप्पाकडे काय मागणी केली?
गेल्या अनेक वर्ष आमच्या कुटुंबामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. आम्ही मनोभावे पूजा करतो आणि त्या दरम्यान पूजा अर्चा, पाहुणे येतात, दर्शनाला येतात आणि त्याच्यातून जो आनंद मिळतो तो आनंद खरा आनंद आहे. बाप्पाकडे काही मागायचं नसतं, बाप्पाला फक्त आशीर्वाद मागायचे असतात आणि ते आशीर्वाद मागितले आणि हे राज्य सुखरूप राहावं याच्यासाठी परमेश्वराने सर्वांना सद्बुद्धी द्यावी अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराकडे केली.
Zoom T V. <laughs>